मोहोळ तालुक्यातील युवती गावातील रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपयाच्या कामाचा भूमिपूजन उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते संपन्न. अठरा ऑगस्ट रोजी युवती मोहोळ तालुक्यातील युवती गावातील रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपयेचा निधी दिल्यानंतर त्या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी उद्योजक राजू खरे युवती येथे ग्रामस्थाकडून हलगीच्या कडकडामध्ये जंगी स्वागत करण्यात आला. यावेळी मंजूर केलेल्या रस्त्याच्या उद उद्घाटना उद्योजक राजू खरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी युवती गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलला दिलेल्या प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
भाऊ, काय सांगाल, आज युवती गावामध्ये, मोहोळ मतदारसंघातील युवती गावामध्ये कुठल्या रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे?
आणि आज युवती गावामध्ये एकूण चार रस्त्याचं भूमिपूजन पार पडलं. त्याच्यामध्ये <clears throat> चार रस्ते हे शेतकऱ्याच्या जीवन मरणाशी अत्यंत निगडीत होते आणि मग त्या रस्त्याची नावं नेताजी बोंगाळे शेत ते तुंगत नाला रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, पाटोळे वस्ती ते बोंगाळे वस्ती रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, आबासाहेब राजगुरू शेत ते धनाजी बोंगाळे शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, येवती पापळी रस्ता ते सचिन कवडे शेत रस्ता खडीकरण करणे वीस लक्ष रुपये, असं एकूण चार किलोमीटरचे खडीकरणाचे रस्त्यासाठी ऐंशी लाख रुपयाचा निधी मी स्वतः मंजूर केला आणि त्या युवती गावामध्ये आज ह्या चार रस्त्याचा लोकार्पण भूमिपूजन सोहळा झाला. माझे सर्व सहकारी राजे असतील, आमचे ज्येष्ठ नेते अरुण तात्या असतील, सर्व या गावचे सरपंच बालाजी आणि सगळ्यांनी मिळून हे जवळजवळ ऐंशी लाख रुपयाच्या रस्त्याचं खडीकरणाचा नारळ आज फोडण्यात आला.
कोणत्याही प्रकारचं आपल्याकडे पद नसताना तरी देखील तुम्ही लाखोंचा कोट्यवधीचा निधी तुम्ही विकासाच्या माध्यमातून आणला गेला आहे.
आता कोणत्याही पदावर नसलं तरी बी ज्यांनी पदावर आहेत त्यांनी काम केलं नाही म्हणून मला काम करावं लागलं. आणि गेले तीन चार वर्षामध्ये या मोहोळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, आरोग्याची मदत, शिक्षणाची मदत अशा प्रचंड मोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याला रस्ता दिला, पाणी दिलं, त्याच्यासारखं सुखी या जगात दुसरा कोणी नाही. परंतु इथल्या निजामी पाटीलकीने जाणीवपूर्वक गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये त्या शेतकऱ्यांना रस्ते आणि पाण्यापासून वंचित ठेवलं आणि म्हणून तो रेषेच भरून काढण्यासाठी गेले तीन चार वर्ष झालं आम्ही अहोरात्र कष्ट करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज युवतीमध्ये ऐंशी लाख रुपयाची विकास कामं झाली. परंतु आमचे जे विद्यमान लोकनियुक्त सरपंच बालाजी भुते यांनी सांगितलं की दहा खंडानंतर त्याचा निधी रोखला जातो. मागासवर्गीय समाजासाठी आलेला निधी रोखण्याचं महापाप इथला आमदार यशवंत माने यांनी केलेला आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडून पुन्हा उद्या सकाळी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याही निदर्शनास आणतो. जे अनगरला घडलं, अनगरचं तहसील कार्यालय होऊन घेण्याचा प्रयत्न केला तो आम्ही हाणून पाडला. अशाच पद्धतीचा इथले मागासवर्गीय समाजाचा निधी जाणीवपूर्वक सरपंच हा भाजपाचा आहे म्हणून त्याला तो निधी द्यायचा नाही, ही जी कुटील नीती आहे ही नीतीचा बिमोड केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. उद्याच मुख्यमंत्री महोदयांकडून आदेश आले जातील आणि या गावाच्या विकासासाठी इथं यात्रा येणार आहे, या यात्रेसाठी काही रस्त्याची मागणी गावकऱ्यांनी केली, काही नवीन रस्त्याची गावकऱ्यांनी मागणी केली आणि मी आज आपल्याला हनुमान मंदिरामध्ये आमचा हा कार्यक्रम संपन्न झाला. मी हनुमानजीला साक्ष ठेवून सांगतो की युवतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा रोपड्याचा सुपुत्र म्हणून राजू खरे केल्याशिवाय सुचत
मोहोळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने यांनी अडीच हजाराहून अधिक कोटींचा निधी आणला गेला असल्याचे देखील बोलले जाते वारंवार.
अडीच हजार कोटी निधी आणला म्हणजे मग रस्ते काय झाले नाहीत? दुष्काळासारखे दहा हप्ता पडल्यानंतर पंधरा टँकरने मी पाणी पुरवत होतो. मोहोळला पंधरा पंधरा दिवस पाणी नव्हतं. जी माणसं पिण्याचं पाणी मोहोळला देऊ शकत नाही, जी माणसं मोहोळमधल्या नागरिकांना सांडपाण्याची व्यवस्था करू शकत नाहीत, जी माणसं मोहोळच्या शहरातील ग्रामीण भागातील जनतेला रस्ता देऊ शकत नाहीत, अडीच हजार रुपये कोटी आले कुठे? अडीच हजार कोटी हा बनाव आहे आणि हा बनाव येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही उघडा पडल्याशिवाय राहणार.
काही गावातील लोकांच्या अनेक देखील कित्येक वेळा चार चार पाच पाच वेळा रस्त्याचं देखील नारळ फुटलं गेलं असल्याचं देखील बोलले जाते आमदार यशवंत माने यांच्याकडून, पण तरी देखील आज तागायत रस्ता त्या भागामध्ये झाला नसल्याचे देखील तिथले स्थानिक नागरिक म्हणतात.
हे पहा, माननीय आमदार विद्यमान जे आमदार आहे त्या आमदारांच्या फेसबुक अकाउंटवरनं, त्या आमदाराच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं कित्येक रस्त्याचे भूमिपूजन झाले, परंतु दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष झाले तिथली कामं झाली नाही. जनतेची दिशाभूल करणं, जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणं, लोकांना फसवणं हा एकमेव धंदा या तालुक्याच्या विद्यमान आमदारानं आणि त्याच्या तथाकथित मालकानं या मोहोळच्या जनतेशी जीवनाशी खेळण्याचं काम केलं, लोकांना उल्लू बनवण्याचं काम केलं, लोकांना खोटं बोलवण्याचं काम केलं. उदाहरणार्थ नरखेड, नरखेडमधल्या एका रस्त्याची तीन वेळा भूमिपूजन झाली. पाच पाच बोकडं कापून आमदाराला आणि माझ्या आमदाराला लोकांनी जेवण घातलं, परंतु रस्ता झाला नाही. त्यावेळी ते चौथ्यांदा माझ्याकडे आले त्यावेळेला मी तीन किलोमीटरचा रस्ता हा नरखेड गावामध्ये दिला आणि तो गाव तो रस्ता पूर्ण झाल्यावर गावकऱ्यांनी हे सांगितलं की आमदारांना आणि माजी आमदारांना नारळ फोडला, तीन वेळा नारळ फोडून रस्ता झाला नाही, तिथं चौथ्यांदा राजू खरेला जावं. उदाहरणार्थ मनगोळ हे गाव दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला मोहोळ तालुक्यातलं एक असं गाव आहे, गेली दोन विधानसभेला आणि एक लोकसभेला ते निवडणुकीवर बहिष्कार टाकले, परंतु अनगरपासून पाच किलोमीटरवर असणारं गाव आज मतदानावर बहिष्कार टाकतो. जिल्ह्याचा कलेक्टर बैलगाडीत जातोय, पोलीस मतदानाची केंद्र घेऊन ट्रॅक्टरमध्ये जात आहे आणि अशा गाव बहिष्कार टाकतंय. कसले अडीच हजार कोटी रुपये आणले? ज्या गावापासून अनगरपासून पाच किलोमीटर असणाऱ्या गावाला जायला रस्ता नाही म्हणून गावकरी मतदानावर बहिष्कार टाकतो. हे जर विदारक चित्र या महाराष्ट्रासमोर या जिल्ह्यासमोर येत असेल तर कसला विकास केला अडीच हजार कोटीचा? हा बनाव आहे. खोटी नारळ फोडणे, एक एक रस्त्याची पाच पाच सहा सहा वेळा नारळ फोडणे, लोकांची दिशाभूल करणे आणि हे त्यांच्या फेसबुक अकाउंटवरनं त्यांच्या इंस्टाग्रामवरनं आलेलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.
बस, ते कोणा काही विचारत आहे?
सगळे येतील.
काय सांगाल, आज उद्घाटन झाले, ऐंशी लाखाचा निधी भेटलाय, काय प्रतिक्रिया आहेत आणि कोणाच्या माध्यमातून झालेला आहे?
आज येवती गावामध्ये युवा उद्योजक राजूभाऊ खरे, मोहोळचे भावी आमदार, यांनी येवती गावासाठी ऐंशी लाख रुपये निधी दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे आभार.
मला जरा थांबवतो, आत्ता बोलत असं की भावी आमदार असा उल्लेख केला, काय म्हणताना निवडणूक अजून लांब आहेत आणि तुम्ही भावी आमदार असा उल्लेख करताय, कशा दृष्टिकोनातून बघताय?
त्यांचं कार्यच तसं आहे, कामाचा विकासाच्या दृष्टिकोनातून.
आज
गेल्या पंधरा वर्षापासून हे येवती गाव राजन पाटील समर्थकचं गाव म्हणून ओळखलं जातंय, परंतु आता आता त्याला कुठेतरी बगल देत आपण राजू खरेंना येणाऱ्या विधानसभेला मदत करणार आहात का?
आज- हा हो, शंभर टक्के करणार, शंभर टक्के, कुठल्याही पदावर नसताना.
त्यामुळं त्यांना सहकार्य म्हणजे आम्ही आमदार करणारच, गावातनं लीड ही भेटणारच आहे त्यांना.
निवडून येणे येतील असं वाटते तुम्हाला?
हो, येणार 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 पूर्ण तालुक्यात.
तुमचं गाव इतक्या वर्ष वंचित का राहिलं विकासापासून?
आता बरेच मोठे मोठे पुढारी येऊन जातील, नुसतं घोषणा करून, पण प्रत्यक्षात काय मिळत नाही आम्हाला तसं.
लोकप्रतिनिधीकडे ह्याच्या अगोदर गेलता का तुम्ही कधी?
बऱ्याच वेळा निवेदन देऊन कटाळा आला गावाला. हा.
खरं तर मोहोळ खरं तर मोहोळ तालुक्यातील आणि पंढरपूरच्या बाउंड्रीवरचे हे गाव आहे, परंतु माजी आमदार असतील किंवा आजी आमदार असतील यांचं दुर्लक्ष होतं या या गावाकडे.
हम्म. हा, होतंय, दुर्लक्ष झालेलं आहे.
नाहीतर राजभाऊ खऱ्यांना एवढा निधी द्यायला हीच नसता ना, चान्सच आला नसता. त्यांनी जर कामं केली असती तर ह्यांना चान्सच भेटला नसता ना.
कामं झाले असते
त्यांची कामच नाहीत, त्यामुळे ह्यांना आता संधी मिळणारच आहे.
काय तुमची भूमिका असेल या?
राजूभाऊ खरेला गावाने बहुमतानं निवडून द्यावं.
बर,
या येणाऱ्या विधानसभेला भरपूर मतं टाकावी. आम्ही तर टाकणारच आहे.
किती लाखाचा रस्ता होता आता?
गुला ऐंशी लाखाचा आता म्हणजे गावात दिलेला ऐंशी लाखाचा आहे, तर हा वीस लाखाचा आहे आमचा दिलेला.
बर बर,
तसं चार रस्ते दिले तर वीस वीस लाखाचे कुठल्या पदावर नसताना दिले तर, आणि पदावर असणाऱ्याने अजून काय दिलं नाही आम्हाला.
चार रस्ते वीस वीस लाखाचे.
आणि त्यात भाजपचा सरपंच पडला, त्याच्यामुळे ते निधी अडवला गेला. असं देवळात झाला मग विषय.
पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा कसा प्रतिसाद असेल राजाभाऊ?
चांगला प्रतिसाद आहे, शंभर टक्के प्रतिसाद आहे. काम करणाऱ्याला निवडून द्यावं लागतं, देणारच आहे जनता.
आज आज जे काय रस्त्याच्या कामाचा अ, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला त्यावेळेस अ, राजू खरे यांनी काय आश्वासन दिलं, येणाऱ्या काळात कशी मदत करतील, असं काय आश्वासन दिलं?
पदावर नसताना एवढा निधी दिला आहे, पदावर आल्यावर तर निधी देणारच आहे भरपूर. मशानभूमीसाठी निधी देतो म्हणले, दवाखान्यासाठी निधी देतो म्हणले, त्या सरकारी दवाखान्याला वाट नाही, पालखी मार्ग भरून देतो म्हणले. आता उद्या दिंडी आमची
तुमच्या गावाची काय भूमिका असेल? आणि राजू खरेने आज जो ऐंशी लाखाचा निधी चार रस्त्याला तुम्हाला वीस वीस लाख दिलेला आहे, त्यात तुमची भूमिका काय आहे?
आहे का?
आणि येळ त्या म- मोहोळ मतदारसंघात आता विधानसभा लागल, त्यात भूमिका तुमच्या गावाची काय असेल?
पहिल्यांदा राजू खरे यांचं आम्ही आभार मानतो युती गावाच्या वतीने, कारण का गेल्या बऱ्याच वर्ष झालं आमच्या अ, इकडला जो रस्ता आहे काळ्या शिवाराचा, त्या रस्त्याची पर प्रतिक्रिया अशी आहे की सर्व जी इथं उभं आहेत ती सगळे काळ्या रस्त्या अ, काळ्या वस्तीवर जाणारे जी लोक आहेत त्यांची प्रतिक्रिया आज राजू खरेंनी आम्हा लोकांना समाधान केलं वीस लाखाचा निधी दिल्याबद्दल आम्ही त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट की येणाऱ्या विधानसभेला राजू खरे अपक्ष असू द्या नाहीतर कुठल्या पक्षातून असू द्या, तर राजू खरेला ह्या गावातून जास्तीत जास्त निधी जास्तीत जास्त मतदान देण्याचं काम ही युवा पिढी करेल.